आज आपल्या आंदोलनाला छावा गटाने तसेच शिवसेना गटाने पाठिंबा दिला.
पुढील नियोजन काय असणार आहे आपलं?
पुढील नियोजन, जर हे आपल्या मागण्या आजच्या आंदोलनाच्या जर त्यांनी दखल नाही घेतल्या तर मग 2 ऑक्टोबर रोजी परत मुंबई येथे मंत्रालयात ट्रॅक्टर मोर्चा घेण्यात येणार आहे.
बच्चूभाऊंच्या आदेशानुसार. आणि अशा होत्या की शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात, तसंच शेतीमालाच्या काही अडचणी, तसंच बच्चूभाऊंनी 2 ऑक्टोबर रोजी सगळ्या शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी आम्ही जर या सरकारने मागण्या मान्य नाही केल्या तर 2 ऑक्टोबरला मंत्रालयात सगळे शेतकरी ट्रॅक्टर घेऊन.
बच्चूभाऊंच्या आदेशानुसार.
कांद्याला हमी भाव मिळालाच पाहिजे. कांद्याला हमी भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांचं कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
झालीच पाहिजे. माणिकराव कोकाटे गेलाच पाहिजे. माणिकराव कोकाटे गेलाच पाहिजे.
बच्चू भाऊना आज पुरा महाराष्ट्रभर आंदोलन छे, तरी सगळ्या शेतकरींना प्रत्येक माणूस आठी सणावा आंदोलनला हजर व्हायला पाहिजे होतं. तो मंडळी येत नाही, ठीक छे, तो बिचारा आपला करता लढी राहिना. तरी या सरकारनं, या सरकार सांगायचं आमच्याकडे पैसा नाही. या जे 2.5-2.5 लाख रुपये पगार सर्व या खासदार आमदाराचे, अरे या बाहेर फिरायला दौराना या जरी एक वर्षभर कर्ज तर आपलं कर्ज थांबाडा तर मी एक दिवसात कर्ज माफ होई जाई. तो इनीचा तो एक मल्ल्या इजा मल्ल्या तरी जरी आला ना तरी कर्ज माफ होई जाई शेतकरीचं. तरी कुठल्याही परिस्थितीत या सरकारनं, या अजितदादानं जे एकनाथ शिंदेने जे या दोन जण तुम्हाला शेतकरीचा पर्याय येतात त्या त्याचे थोडंफार शेतकरीबद्दल काहीच वाटत नाही का? कांदा फुकट, सगळा शेतीमाल फुकट शे. या बँकावाला त्रास दिला ना शेतकरीचे कर्ज भरा, कुठून भरती? आत्महत्या रोज या दोन दोन पाच पाच आत्महत्या होणार या शेतकरीच्या. कर्ज भरती कुठून?